नवी मुंबईचं प्रवेशद्वार असलेले कळंबोली हे पोलीस स्टेशन अतिशय संवेदनशील आणि महत्त्वाचं आहे. या पोलीस स्टेशनमध्ये नुकताच दिलीप गुजर वरिष्ठ पोलीस निरीक्षक यांनी पदभार सोडून राजेंद्र कदम वरिष्ठ पोलीस निरीक्षक यांनी काल पदभार स्वीकारलेला आहे. याबद्दल त्यांना शुभेच्छा देण्यासाठी कळंबोली वासीय तसेच कळंबोलीतील काही सामाजिक कार्यकर्ते, राजकीय क्षेत्रातील कार्यकर्ते आज साहेबांना शुभेच्छा देण्यासाठी इथे उपस्थित आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात की काय अपेक्षित आहे साहेबांकडून, कशा पद्धतीने कार्य अपेक्षित आहे आपणाला. नमस्ते, काय नाव आपलं मॅडम?
नमस्कार, मी सौ विजया कदम. आज खरोखर आम्हाला एक आनंद होतो आहे. आज कळंबोली पोलीस स्टेशनमध्ये माननीय राजेंद्र कदम साहेब वरिष्ठ पोलीस निरीक्षक यांनी पदभार स्वीकारला. एक कळंबोलीमध्ये पोलीस स्टेशनला दक्षता कमिटीवरती असल्यामुळे मी एकच सांगेल की एक शांतता सुव्यवस्था या दृष्टीने साहेबांचं हे काम नक्कीच तत्पर असेल. आणि एक सांगू इच्छिते की महिलांच्या समस्या ज्या आपल्याकडे नेहमी येत असतात, कौटुंबिक हिंसाचार, अत्याचार वगैरे या संदर्भात साहेबांनी एक पुढाकार घेऊन इथून पुढे एक सक्षम रीतीने आम्हाला मदत करावी ही आमची एक अपेक्षा आहे. धन्यवाद.
मॅडम नमस्ते, काय नाव आपलं?
सौ राजश्री वीरसिंह कदम.
आज साहेबांनी पदभार स्वीकारलेल्या, आपण त्यांना शुभेच्छा दिल्यात. आपल्याला कशा पद्धतीने या शहरामध्ये काम अपेक्षित आहे साहेबांकडून?
सर्वप्रथम साहेबांना तर मी शुभेच्छा देईल. पनवेल जिल्ह्याच्या वतीनं साहेबांना मी शुभेच्छा देईल. राजकीय क्षेत्रामध्ये काम करत असताना किंवा सामाजिक क्षेत्रामध्ये काम करत असताना महिला वर्गांना ज्या अडचणी येतात ते जास्त प्रमाणात वाढलेले आहेत. साहेबांच्याकडून निश्चित आम्ही एक अपेक्षा करू की महिलांच्यावरती बऱ्याच ठिकाणी नकळत का होईना पण अन्याय अत्याचार अजूनही होत आहे. कायदा सुव्यवस्थेवरचा विश्वास उडू नये ही साहेबांच्याकडून आम्ही अपेक्षा करेल की साहेबांनी पनवेल जिल्हा कळंबोली शहरामध्ये ज्या अशा समस्या जास्त प्रमाणात होत आहेत त्यात लक्ष देऊन सहकार्य करावं आणि महिलांसाठी जास्तीत जास्त सिक्युरिटी द्यावी ही आम्ही साहेबांच्याकडून अपेक्षा करू.
नेहमी वारंवार समाजातील महिलांच्या सोबत असणाऱ्या ह्या महिला कार्यकर्त्या, सामाजिक कार्यकर्त्या आहेत. त्याचबरोबर आपल्यासोबत आणखी काही मंडळी आहेत. साहेब काय नाव आपलं?
सुरेश गोठे.
आज साहेबांना शुभेच्छा दिल्या, कशा पद्धतीने आपण अपेक्षित करता इथे सामाजिक शांतता सुव्यवस्था याबाबत?
इथे काही जास्त इंडस्ट्री झोन नाही, फक्त इथे Kalamboli steel market, marble market आहे आणि आपलं कॉलोनीमधलं परत रोडपाली, डिंबाट हे सर्व जागावर जे काही आता समस्या आहे जास्त पक्षी मार्गावरचं अडचण आणि जे आता चोरीचं प्रमाण पण जास्त झालेलं आहे इथं भरपूर. ते त्याच्यामध्ये कमी व्हावं आणि त्याच्यावर काही चाप बसायला पाहिजे, तशी आम्ही साहेबांकडे अपेक्षा आहे.
ह्या सामान्य जनतेच्या या प्रतिक्रिया आपणाला दिसत आहेत. धन्यवाद. MAHASANGHARSH NEWS.